Delhi मध्ये सध्या युथ काँग्रेसचं महागाई आणि बेरोजगारीच्या विरोधात आंदोलन सुरू आहे आणि पोलीस आणि आंदोलकांमध्ये सध्या जोरदार झटापट सुरू आहे. ही थेट दृश्य पाहतोय आपण ज्या ठिकाणी Delhi मध्ये आंदोलन सुरू आहे. पोलीस आणि आंदोलक सगळेच बॅरिकेड्सवर चढलेले आहेत आणि सध्या आंदोलनादरम्यान पोलिसांची आणि आंदोलकांची झटापट सुरू आहे. आपले प्रतिनिधी भारती सहस्त्रबुद्धे या आंदोलनासंदर्भात पुढची अपडेट आपल्याला देतील. भारती,
कविता, खरं तर अगदी थोड्या वेळापूर्वी हा मोठा जमाव जंतर मंतर जवळ जमला. Delhi च्या जंतर मंतर इथे त्यांनी आधीच सांगितलं होतं की आम्ही महागाई आणि बेरोजगारीच्या विरोधात आंदोलन करणार, मात्र पोलिसांनी बॅरिकेडिंग केल्यावर हा जमाव संतप्त झाला आणि आता बॅरिकेड तोडून पुढे जाण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
हा
पोलिसांचं मोठं कडं आहे आजूबाजूला आणि ज्या मुली आणि जे मुलं युथ काँग्रेसचे बॅरिकेड्सवर चढून जाण्याचा प्रयत्न करतात आहे त्यांना अक्षरशः आता पोलिसांकडनं उचलून बळाचा वापर करून बॅरिकेड्सच्या बाजूला आणण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे सिच्युएशन जी आहे ती आता खूप टेन्स आहे. Delhi त आपल्याला माहिती आहे की आधीच मोठ्या प्रमाणात जे काही संसदेत घडत आहे त्याच्यामुळे वातावरण तंग आहे आणि आता हे युथ युथ काँग्रेसचं आंदोलन अशा पद्धतीने सुरू आहे. त्यामुळे पोलिसांकडनं खूप खबरदारी घेतली जाते. कविता.
आणि ही दृश्य आपण पाहतोय, महिला पोलीस अधिकारी आहेत, बऱ्याच जणी आहेत ज्या सध्या बॅरिकेड्सवर चढल्यात आणि जे आंदोलक बॅरिकेडच्या वर चढण्याचा प्रयत्न करतायत त्यांना बॅरिकेडच्या पलीकडच्या बाजूला, ज्या बाजूला आंदोलक आहे त्या बाजूला ढकलण्याचा प्रयत्न केला जातोय. बेरोजगारीच्या विरोधात युथ काँग्रेसचं हे आंदोलन आहे जे Delhi मधल्या जंतर मंतर जवळ सध्या सुरू आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.